सेरेनेडिंग माय हार्ट भाग तीन. मागील भागात आपण पाहिले की खरेदी, थट्टा मस्करीमध्ये सोनिया आणि राजेशच्या साखरपुड्याची तयारी सुरू होती. सोनिया आणि राजेशचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला होता. आता पाहूया पुढे. बाबा येवू का मी? राजेशराव या या. कसं काय येणं केलं इकडे? बाबा अहो थोडं काम होतं या बाजूला, म्हटले तुम्हाला सगळ्यांना भेटून जावे. आम्हाला की सोनियाला भेटायचं जीजू तुम्हाला? राहुल हसत चिडवत होता. साले साहब खास करून तुम्हालाच भेटायला आलो आहे. तुमची मर्जी राखणं महत्वाचं आहे. सगळी दुनिया एकीकडे आणि बायकोचा भाऊ एकीकडे असे म्हणतात. अगं तू इतकी तयार होऊन कुठे चाललीस? की स्पेशल जिजू येणार म्हणून आवरून बसली की काय? राहुल सोनियाची मस्करी करत म्हणाला. बाबा मी आणि सोनिया जरा बाहेर जाऊन येतो संध्याकाळपर्यंत. राजेशराव परवानगी काय मागताय? सोनिया आता तुमचीच आहे. या तुम्ही संध्याकाळपर्यंत जेवायला घरीच या. तुमचा आवडीचा बेत आईला करायला सांगतो. आजीच्या हातची शेंगोळी खायला मस्त वाटेल बाबा. चला येतो आम्ही आता. बाबा येतो आम्ही. सावकाश जा. अहो काय काय घेताय तुम्ही? आधीच मला एवढे गिफ्ट घेतले आहेत, आता हे पेंजन आणि मंगळसूत्राची पण ऑर्डर दिलीत तुम्ही. सोनिया राजेशला म्हणाली. तुझ्या पसंतीने घ्यायचे होते मला. सोनिया राज असं पेंडल खास बनवायला सांगितलं आहे मी. आपल्या दोघांचंही नाव आयुष्यभर आपली साथ अशीच निभावत राहणार आहे. राजेश सोनियाचा हात हातात घेत म्हणाला. चल आपण पाणीपुरी खाऊया आणि शेजारीच असलेल्या फालुदा सेंटरमधून फालुदा देखील खाऊयात. अहो घरी जाऊन आजीच्या हातची शेंगोळी खायची आहे ना? एवढे सगळे खाल्ले तर जेवायला भूक नाही राहणार. मी हे माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी घेऊया बोलतोय. घरी फालुदा पॅक करून घेऊन जाऊ. बर चला आता उशीर झालाय आपल्याला, नाहीतर घरी ओरडा बसेल आजीचा मला. हो चला. थोड्या वेळातच राजेश आणि सोनिया घरी पोहोचतात. त्यांना बघून या खूप उशीर झाला यायला तुम्हाला, सोनियाचे बाबा म्हणाले. पावसामुळे ट्रॅफिक वाढले होते, एकही गाडी पुढे सरकायचं नाव घेत नव्हते. राजेश म्हणाला. चला पानं वाढायला घेते मी, आजी म्हणाली. आजी काय खमंग वास येतोय शेंगोळीचा, नक्कीच चव देखील अप्रतिम झाली असणार. वाव, नुसत्या डोळ्यांनी पाहून मन तृप्त झाले. मागे बाबांबरोबर तुम्ही शेंगोळी पाठवून दिली होती, अगदी तशीच लागते आहे भारी. पोटभर खा, असं मनापासून पोट भरून खाणारे कोणी असेल तर करायला देखील हुरूप येतो नाही का? सोनिया तू पण शिकून घे आता, नात जावायला शेंगोळी खूपच आवडलेली दिसतात.
खरंच शिकून घ्या, नाहीतर आजीलाच घेऊन जाऊ आपण, शेंगुळे खायची इच्छा झाली की. राजेश हसत म्हणाला. चला आता येतो मी, घरी जायला पुन्हा उशीर उशीर होईल नाहीतर. सावकाश जा, पोहोचल्यावर फोन करा सोनिया ताईला. राहुल राजेशला चिडवत होता. तुम्हाला पण करतो साले साहेब. राजेश आणि सोनियाच्या अशाच गाठीभेटी वरच्यावर होऊ लागल्या होत्या. त्यांच्यातले प्रेम हळूवार बहरत चालले होते. त्या दिवशी देवाला काहीतरी वेगळेच मंजूर होते कदाचित. सोनिया लग्नाचा शालू शालू खरेदी करून राजेशला भेटायला निघाली होती. तिच्या गाडीला बसचा धक्का बसल्याने ती रस्त्यावर कोसळली. तिच्या डोक्याला गंभीर दुपा दुखापत झाली. रस्त्यावरच्या लोकांनी दवाखान्यातून ॲम्ब्युलन्स बोलावून तिला दवाखान्यात ॲडमिट केले. बाबा, सोनिया घरी आहे का? ती आज ती आज आम्ही भेटणार होतो. बराच वेळ झाला, ती आली नाही अजून. तिचा फोन देखील लागत नाही. सोनियाची वाट पाहून राजेशने अखेर बाबांना फोन केला. ती साड्या खरेदीलाच निघाली होती, तिकडून तुम्हाला भेटणार असं सांगत होती. ट्रॅफिकमध्ये अडकली असेल. मी करून बघतो तिला फोन, बाबांनी उत्तर दिले. बरं बघा, आणि फोन लागला की मला कळवा. हॅलो, कोण बोलताय तुम्ही? एक गृहस्थ बोलत होता. तुम्ही या ताईंचे कोण बोलताय? या ताईंना घोले हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. माफ करा, मगाशी हा फोन घेता आला नाही. त्यांना शिफ्ट करत होतो ॲम्ब्युलन्समध्ये. काय झालंय नेमके सांगाल का मला? मी त्यांचा होणारा नवरा बोलतोय. त्यांच्या गाडीचा अपघात झाला आहे. ट्रकने त्यांच्या गाडीला धक्का दिला. तो ट्रक ड्रायव्हर तिथून भरधाव वेगाने निघून गेला, पण इथल्या काही लोकांनी ट्रकचा नंबर लिहून घेतला आहे. डोक्याला जबरदस्त मार लागला आहे, रक्तस्राव झाला आहे. मला लोकेशन पाठवता का? या भागाची फारशी ओळख नाही मला. राजेशने त्या गृहस्थाला विचारले. हो, पाठवतो लगेच, गृहस्थाने उत्तर दिले. बाबा, सोनियाचा अपघात झाला आहे. तिला घोले हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. मला आत्ताच एकाचा फोन आला होता. तुम्ही पोहोचा दवाखान्यात, मी पण दवाखान्याकडे निघालो आहे. काळजी करू नका. आजीला किंवा घरी इतक्यात काही सांगू नका. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आपण ठरवूयात. हो, मी पण निघतोय लगेच. फार लागलं नाही ना तिला? तिथे गेल्याशिवाय बाबा काहीच कळणार नाही. तुम्ही या तर मग आपण पाहूया. दोघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. सोनियाला कुठे ठेवले आहे? तुम्ही राजेश का? आपलेच फोनवर बोलणे झाले होते का? हो, मी राजेश. ताबडतोब ऑपरेशन करावे लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी सही करा पटकन. बाबा, आले तुम्ही? आत्ताच फॉर्मवर मी सही केली आहे. अर्जंट ऑपरेशन करावे लागणार होते. सही मी केली काय किंवा तुम्ही, सारखेच आहे. सोनिया तेवढी सुखरूप असायला हवी. डॉक्टर, काय झाले आहे नेमके सांगाल का आम्हाला?
डोक्याला जबरदस्त मार लागल्यामुळे रक्तस्राव खूप झाला आहे. पेशंट शुद्धीवर आल्यावरच कळेल काय ते. काही तासांनंतर. सोनिया, कशी आहेस तू? त्रास नाही ना होत काही तुला? कोण तुम्ही? माझे बाबा कुठे आहेत? बाबा, अहो मला काय झाले? मी इथे कशी आले? तू राजेशला ओळखले नाही का? नाही. कोण आहेत हे? राजेश सोनियाच्या उत्तराने रडून खोलीच्या बाहेर निघून गेला होता. धीर धरा तुम्ही, पेशंटची मनस्थिती समजून घ्यायला हवी, डॉक्टर म्हणाले. बाबा, सोनिया मला ओळखत नाही. तिला काही गोष्टींचा सध्या विसर पडला आहे. त्यांना पण कितपत आठवते ते पाहायला हवे, डॉक्टर बोलत होते. म्हणजे काय झालंय तिला डॉक्टर? अशी का वागते ती? राजेशचा आणि तिचा साखरपुडा झाला इतक्यात. त्यांचा आता पुढच्याच महिन्यात लग्न होणार आहे, बाबांनी डॉक्टरांना सांगितले. पेशंटशी जास्त वेळ बोलू नका, त्यांना आराम करू द्यात. मी काही टेस्ट करतोय, त्यावरून आपल्याला कळेलच काय ते. बरोबर आहे तुमचे डॉक्टर. बाबा, तुम्ही धीर धरा. घरी आपल्याला कळवायला हवे. तुम्ही घरी जा, मी इथे थांबतो. काय सांगतो तू? माझ्या एवढ्याशा लेकराच्या नशिबात आता कुठे आनंदाचे दिवस आले होते, त्यात हे घडावं का? आजी मोठमोठ्याने बोलत रडत होती. आई, सोनियाला सांभाळून घ्यायला हवे खरं तर. कदाचित तिला काही गोष्टी आठवणार देखील नाहीत. ते काय असते? तू काय बोलतोय मला काहीच कळत नाही. मला घेऊन चल तिच्याकडे आता. हो आई, आत्ता तिला आराम करायला सांगितलं आहे. राजेश हॉस्पिटलमध्ये आहेत. मी आणि राहुल आधी जाऊन येतो आत्ता. मी तिथेच थांबतो, तू राहुल बरोबर संध्याकाळी ये हॉस्पिटलला. बाबा, कसं घडले असे? आपल्या ताईने कोणाचे काय वाईट केले? राहुल म्हणाला. राहुल, ही वेळ धैर्याने सामोरे जाण्याची आहे. मला काय होत असेल हे व्यक्त सुद्धा करता येत नाही, असे म्हणून डोळ्यातले पाणी पुसत बाबा बोलत होते. बाबा, नका काळजी करू, काही नाही होणार आपल्या ताईला. आपण जाऊया हॉस्पिटलला, चला. राजेशराव, तुम्ही आता घरी जा, आम्ही आहोत इकडे. ठीक आहे बाबा, मी उद्या बाबा आणि आईला बरोबर घेऊन येतो. ताई, कशी आहेस तू? मी बरी आहे. मला लवकरात लवकर आपल्या घरी घेऊन चल ना. आणि नैना आली का शाळेतून? तुझी परीक्षा आहे ना उद्या? ताई, काय बोलते आहेस तू? राहुल, जरा इकडे येतोस का? काय झाले बाबा? डॉक्टर काय म्हणतायत बघ ना. आपल्या सोनियाची स्मृती गेली आहे. घाबरून जाऊ नका, हळूहळू तिला कदाचित आठवेल सुद्धा. शांततेत घ्यावे लागेल सगळे. बाबा, नका काळजी करू तुम्ही. डॉक्टर, आम्ही कधी घेऊन जाऊ शकतो ताईला? चार पाच दिवस लागतील त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावे लागेल.
कशी आहे सोनिया आता? राजेशचे आई वडील विचारत होते. बरी आहे आता, पण तिला विसर पडला आहे. काही घटना तिला आठवत नाहीये. तिला पाच वर्षापूर्वीच्या गोष्टी आठवतात, जेव्हा राहुल दहावीत आणि नैना बारावीचे शिक्षण घेत होती. हे खूपच भयानक आहे सारे. तुम्ही धीर सोडू नका, होईल सगळे व्यवस्थित. आम्ही तुमचा मित्र बनून भेटायला आलो असे सांगतो. सोनिया, हे बघ, तुला भेटायला कोण आले आहे. माझा मित्र आणि त्यांची बायको, आणि हा त्यांचा मुलगा राजेश. या काका काकू, तुम्हाला भेटून छान वाटले. कसे आहात तुम्ही? सोनिया अनोळखी असून देखील किती आपलेपणाने बोलत आहे. कोण म्हणेल हिला काही आठवत नाहीये. मला नाही बघवत अशा अवस्थेत सोनियाला, राजेश म्हणाला. इतक्यात धावत पळत आलेली नैना सोनियाला मिठी मारून रडायला लागली. अगं रडू नको, मी बरी आहे आता. तू मला भेटायला यायला एक दिवस लावला. काल तर आजी गावावरून एकटी आली होती मला भेटायला रात्री. तू घरातल्या घरात असून सुद्धा एवढा वेळ लावला का? अभ्यास करत होतीस का? मग बरोबर आहे. आधी तुझी परीक्षा आणि नंतर राहुलची. तुमच्या दोघांचं महत्वाचं वर्ष आणि मी इथे दवाखान्यात. ताई, तू हे काय म्हणते आहेस? मी तर आजच आले ना. कुठून? सोनियाने विचारले. नैना, इकडे ये जरा. राहुलने नैनाला बोलावले. काय झालंय ताईला? अशी काय बोलते ती? तिला पाच वर्षापूर्वीची आठवत आहे. तू मास्टर करते हे तिला आठवत नाहीये. तू अजून बारावीत आहेत हेच वाटतंय ताईला. तिला आठवायला लागले की हळूहळू सर्व गोष्टी आठवतील देखील. क्रमशः. लेखिका प्रज्ञा बोराडे.